अरे ह्या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले, तीन लाख रुपये काय सांगितलं, दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम. एवढी दादागिरी काय काय बोलतात ते म्हणजे हाईट झाली.
नंबर बघू.
किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन
दोन ते तीन.
दोन
त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची. त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हा
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही आले तुम्हाला
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिस दरोडेखोर. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं व्यवसाय व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय?
मला कोणाला गेलं?
अर्धा तासातच द्या पैसे, आत्ताच द्या, लगेचच दे असं.
मला एक तासात आणून द्या. Eight zero eight zero nine seven zero one seven one four three one four three.
हा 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 one seven one four Ajay Patil.
आणि अजून कोण होतं रे?
आणि त्यांच्यासोबत ते होते ना, ते यांनी तर आम्हाला बोलवलं होतं.
हे तुमच्या हे तुमच्या कार्यालयात आहे का डीवायएसपी कार्यालयात आहे?
त्यांनी आमच्या घरात त्यांनी बोलवलं तुम्हाला, विचारलं.
त्याला विचारा तुम्ही.
अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे,
टायपिंग.
यशोदीप टायपिंग, कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? भाऊसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपासात त्यांच्या साहेबाकडे येतो, आपल्याकडे नाही तपास.
मला माहिती तो कोणाकडे तपास.
हा ना मग.
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हा बरोबर, घे स्टेटमेंट.
चला घ्या, नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस घेतो स्टेटमेंट.
बस सर, तिथं मी चहा प्यायला. चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन जण दोन जण
दोन का तीन? हा, अजून कोणी होतं का?
नाही, दोन जण होते.
हा, चला घ्या, दोघांचे नाव टाका तो आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब मी तुम्हाला सांगितलं हे सगळं मला काहीच माहित नाही इथलं.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली.
हा कोणी?
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले वाचले त्या दिवशी.
सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल, त्या केसमध्ये कोणी एक लाख वीस हजार रुपये घेतले त्या ह्याच्यात, आपल्या रेप ते आहे ना अॅट्रॉसिटी घेतले त्या एका टायपिंग वाल्याकडनं.
हो ना, मग ते तो सगळे साहेब स्वतः आले तिथे कंप्लेंट करायला. फिर्यादीकडनं नाही, आरोपीकडनं नाही, एक दुसराच माणूस आहे ज्या क्लासच्या पोराला जायचं त्याच्याकडनं. या सगळे बाकी बाहेर थांबा.
तो तो देवळीचा तो काय त्याचं नाव प्रशांत आहे त्याचं नाव. पाच लाख रुपये मागितले. अरे तो माणूस रडायची वेळ आली, एवढी मस्ती कुठून आली?
प्रशांत पाटील. नाही, पण काय ते कंप्लेंटच नाही दाखल केली त्याच्यावर.
अरे मी त्यांना कळालं म्हणून ते थांबलं. म्हणे चल आता चल उचल, ती तुमचं बोलणं करून देतो त्या माणसाशी. अरे तुम्ही हे जर नवीन हे गावात नवीन धंदा, हे नाही चालणार साहेब.
नाही, पण ते नितीन नितीन पाटील आले, त्यांना म्हटलं तुम्ही इथे मी लगेच त्याचे दाखल करतो. नाही पण सर असं नाही ना ते म्हणजे ते
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही नाही असं नाही. आम्ही ते
अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, मी कधी असं बिना पुराव्या लावले त्यांना फोन रे आपल्या त्या त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी.
नाही, बरोबर बरोबर. कारण नितीन पाटील साहेब स्वतः आले, त्यांना म्हटलं की आपण त्यांचं हे घेऊन टाकू लगेच, मग खबर घेऊन टाकू.
राजे मेडिकलवाले.
ते आले नाही परत.
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिस दरोडे.
नाही नाही असं नाही
अरे ह्या मान ह्या पोराने पैसे आणले ना काल, एक लाख वीस हजार रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले आणि तो माझा क्लासमेट आहे हे माहिती असून.
नाही मला म्हणजे मला हेच नाही माहिती.
म्हणजे तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या,
नाही, काल नाही आला कोणाला
का रे त्यांनी केला ना खाली कोणाला तरी फोन, तो त्यांचा जवळचा नातेवाईक किंवा कोणी म्हणून.
नाही मला मला नाही कोणाचाच फोन नाही आला मला.
राजू भाऊ, तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते? नाही बोला ना, बोला. काही काही मी आहे, तुम्ही कसली चिंता करता? किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात?
हो, दादा, भरपूर त्रास झाला, पण मग आता कसं दादा, ते त्यांचे ते सुरुवातीला त्यांनी ते सांगितलं, आज आम्हाला घाबरून दिलं त्यांनी. म्हणजे म्हणे असं तसं गेल्या.
त्याला या तुम्ही या तुम्ही आपलं तुमचं बोल तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी. हे सगळ्या पोलिसांना हाकला इथून. हे ज्यांना मस्ती आली ना, हे पोलिसांना गाठ्या घेतं.
ते चाळीसगाव तालुक्यातलेच आहेत बरेचसे जण.
अहो ते राहू द्या कुठली साहेब, मला काय मला काय तिथं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
आता ते आणि काय झालं आता इथे वर्षानुवर्ष
हॅलो, पाच लाख किती रुपये मागितले हो तुमच्याकडे?
ते मागितले ते
किती दिले?
मग ते सगळं त्यांनी आवरलं आवरल्यानंतर ते इथेच बसून होते. मग आम्ही.
ठीक आहे, तुम्ही या बरं, दोन मिनिटं बोलतो मी तुमच्याशी, थांबा. अहो हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापाऱ्यांकडनं या खंडण्या.
नाही पण सर मी पण एकदम माझी पारदर्शक कारभार, अजिबात मी कोणाकडे हे घेत नाही.
मग मी पाहतोय ना पारदर्शक काम. काय बोलतात तुम्ही? प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग, मी माणसं उभे करतो तुमच्या समोर, हे नाही सहन होणार या गावात.
नाही पण
आणि तुम्हाला सांगतो, काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या, मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं वेश्या व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय? शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे. तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही? आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला, त्या महिलेला फोन लावले, त्या आपल्या याच्या बाईला, हा त्या बाईला फोन लावले. आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे.
बरोबर दादा, पण ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते ते थांब रे, हे नको.
जोडा तुम्ही त्यांना, कसं काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, आता ते जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्षावरचे पुरुष स्त्री आले तर आपण त्यांना कारवाई नाही करू शकत.
कोण म्हणे वेश्या व्यवसाय कसं काय करू शकतो?
नाही करू शकत ना. वेश्या व्यवसाय आपण प्रूव्ह करणं अवघड होतं त्याच्यामध्ये.
अहो तुम्ही साहेब, तुम्ही तर आता
नाही नाही, मी कारवाई करतो. मी आज सकाळी माझं घुले साहेबांची चर्चा झाली की आपण आज एक पिटा ऍक्टची केस करू त्याच्यामध्ये.
मी परवापासून इतका व्यथित झालो या सगळ्या प्रकरणांमुळे.
बरोबर दादा तुमचं.
आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या, हे काय चाललं गावात? या गुन्हे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करा. याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे. त्या पोलिसांना बोलवा तुम्ही, इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले त्या पोलिसांना बोलवा जे इन्व्हॉल्व, त्यांना अटक पाहिजे नाही मला.
हे तर डीवायएसपी साहेब आहेत देशमुख.
जर अटक नाही झाली तर इथून जात नाही मी आज.
हे कुठे आला का अजय? अजय पाटील कोणी उद्योग केले सगळे फालतू आणि कोणी सांगितलं तुम्हाला?
करतो
ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते?
नाही बरोबर सर, असेल ते मी मान्य करतो, पण ते मी करतो कारवाई त्यांच्यावर.
हे असलं नाही चालणार ना साहेब.
विकी विकीला घेऊन.
अहो छोटे छोटे तो राजा मेडिकलवाला इतका सरळ माणूस आहे साहेब, आयुष्यात कोणाच्या भानगडीत न पडणारे लोक, अरे रडायची वेळ आली त्या माणसाला. मी कुठे होतो त्या दिवशी, याला जम्मू काश्मीरला, त्या दिवशीची घटना वाटते ती. बँगलोरला होता का जम्मू काश्मीरला? हा, ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील, तो कॉन्स्टेबल. एवढी मस्ती पोलिसांची, पाच पाच लाख. अरे ह्या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले, तीन लाख रुपये. काय सांगितलं, दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम.
अरे कुठे करतो अजय पाटील? कोणी पैसे देतील बघा ना, फालतू मध्ये मला तुम्ही अडचण आणताय
मी डीजी मॅडमांची भेट घेतली की जे चाललंय सध्या ते एकदम चुकीचं चाललंय. चार पाच पोलिसांची नाव आहे.
सर.
आता ठीक आहे, ते लोक तक्रार द्यायला कोणी येत नाही, हा पण येत नव्हता.
नाही, डिफॉल्ट करून गेला पाटील.
हा याने मला काल याच्यासाठी फोन नाही केला की नको बा मला पोलीस आरोपी करून टाकतील बा, मी पैसे देऊन मोकळा होतो बा. काय संबंध साहेब त्याचा? आता मला सांगा, तुमचे शंभर कर्मचारी आहेत किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी आहेत किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहेत, तेवढे मोठे ऑफिसर्स आहेत. एखाद्या प्रकारामध्ये कुठे कुणी इतक्या कर्मचाऱ्यांनी कुणी वाईट प्रकार केला, आस्थापनेतल्या एखाद्या कर्मचारी नाही, त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा, म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आहे आणि उद्या उठून एखाद्या कोणी काही चुकीचं काम केलं, माझा काय दोष त्याचा?
नाही, नाव आमचं खराब होणार ना त्याच्यामध्ये, कारवाई होणार.
तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे. अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे, आम्ही लहानपणापासून ओळखतो त्या पोराला.
अरे घुले साहेब कुठे आहेत?
आहे सर.
बोला इकडे त्यांना.
साहेबांना आहे सर.
मी तिथं फिर्याद देतो तिकडे, या इकडे. चालू करा ती फिर्याद द्या. हा? दोन तास लागेल.
अरे कुठे अजय पाटील?
फालतू होतं. चालू करा ते फिर्याद. फिर्याद कोण घेतं तुमची याची? मी घेतो. बस बस, मी पण येतो.
बाकीच काम
बाकीचे बाहेर आम्हाला बाकीचे काम.
अशी घटना घडली ना, किंवा काय घटना घडली तिचा संदर्भ द्या. तो त्या- माझ्याकडे कर्मचारी होता बा, ते हे अशा अशा पद्धतीने आले आणि फिर्याद एकदम व्यवस्थित घ्या.
तू ये ना, तू ये ना.
एक ही साधी खुर्ची घ्या, साधी खुर्चीत बस. तू पन्नास हजार रुपये दिले, काढून दिले, ते पण तुझे यांचं पण स्टेटमेंट द्या. पैसे कोणासमोर दिले होते, कोणाकडे पैसे?
पाच लाख रुपये मागितले होते पोलिसांनी.
सांग ना मग तू त्याचं बी नाव घ्या, तुझं नाव सांग. तू हे काय घडले अठ्ठेचाळीस चालू फिर्याद द्या. पूर्ण तुम्ही पण वाचू ती फिर्याद.
बहीण
म्हणून तुला आम्ही आरोपी करू तपासा.
काहीतरी कार्य कारवाई चालू आहे.
अरे हो, पण हे त्या ते दोघं पोलीस सोबत होते ना?
ते दोघं पोलीस होते.
हा बस मग.
ते दोघांमध्ये येणे ना.
नाही नाही.
अरे बाबा, पैसे तसं नसतं ते. पैसे एकाने घेतले, हे दोघा पैसे घेताना हे दोघांना यांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेताना ती.
हो दादा, माझा काही संबंध नाही. मी काल रजेवर हजर झालो, मला जळगाव पाठवलं म्हणजे दोन हजार.
हे त्या घटनेच्या ठिकाणी होते ना?
बोलवलं तिथं रात्री.
तुला दम कोणी दिला?
ते जे होते ना ते लिहिणारे, ते म्हणे बुवा असं असं केल्यानंतर मग तुम्ही सगळे इन्व्हॉल्व.
कोण लिहिणार आहे कोण?
ते दोन जण दोघांपैकी एक ते हा हे साईडला बसलेले होते.
ते दोन जण ते होते का? हा, आणि हे पण तिथं होते ना तपासाच्या वेळेस? तू लिही, हे साईडला बसले, जे घटना हे साईडला बसले होते त्या दोन जणांनी दम दिला. हे त्या तिथं कागदपत्रांसमोर त्यांच्यासमोर हे पण होते, जे तसंच लिहा.
हा, मी तिथे बाहेरच होतो, बाहेरच होतो.
हा होता का? अरे हा होता का?
हा, काल लिहायला
मी काही पैसे घेतले तुमच्याकडून?
हे खाली आवाज करून बोल,
पैसे ते
नाही नाही दादा, दादा मी पैसे
दम नको देऊ त्याला. पैसे घ्यायच्या ठिकाणी तुम्ही होते तिथं.
पैसे नाही घेतले.
मी घेतले का दादा तुमच्याकडून कधी?
घेतले म्हणजे तुम्ही सोबत होते तेच सांगतोय आम्ही. तुम्ही सोबत होते बा असं आम्ही थोडी म्हणतोय पैसे तुम्ही घेतले. ज्यांनी घेतले ते सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही.
दादा, मी तुम्हाला विनंती करतो दादा, एक मिनिट.
तुला सांगतो जे विनंती नाही, तू पैसे घ्यायच्या वेळेस होता की नाही?
नाही, त्याला विचारून घ्या दादा, मी होतो बा, दहा पैसे घेतले तुमच्याकडून.
पैसे घ्यायच्या वेळेस मी होते, त्यांनी फिर्याद दिली.
मी फक्त चौकशी वेळा होतो.
अरे बाबा, हे तुला मी सांगतो घटना जशी घडली साहेब, हे याला माहित नाही. आरोपीनं सांगते एक लाख वीस हजार तुमचा पोलीस कॉन्स्टेबल एकटा घेणार आहे का? ते काय आम्हाला कळत नाही. तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले, हे सोबत होते दोघ जण, हे बाजूला होते, ते लिहित होते, हे लिहित होते. जी घटना घडली तशीच लिहितोय आम्ही. खोटी फिर्याद एक शब्दही नाही खोटं त्याच्यात टाकतो त्याच्यात.
हे होते तिथे घटनेच्या ठिकाणी.
दादा, मी फक्त या रूम
पैसे तू घेतले असं तोही म्हणत नाही, आम्ही म्हणत नाही ना.
दादा, माझ्या काही रोल नाही ना हो दादा.
ते बघू ना आपण आता. एक लाख वीस हजार मध्ये काय
मी फक्त चौकशीला त- मी आ- ते- त्यांची नोटीस काढली मला म्हणजे विना
तुला याला तिकडे मध्ये याला सोडू नका, म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना. मी तुम्हाला मी हलणार नाही इथून. मला सगळे अटकेत लागतील आज.
तर दादा, माझे नुकसान होऊन जाईल ना. मी तुझ्याकडून एक रुपया घेतला मागितला नाही.
काय त्याचं नुकसान झालं तेव्हा रे भिकाऱ्यासारखे पैसे मागून आलेले आहे लोकांकडून.
दादा, मी एक रुपया नाही. ज्याने घेतले असेल तर पण माझे नुकसान होऊन जाईल ना दादा.
पैसे घेताना तू बाजूला होता ना तिथं.
दादा, मी पैसे घेतले, मी मागितले.
तुझे कॉल लोकेशन डिटेल्स असतील तर येतील.
दादा, मी जर घेतला असती ना, मी शंभर टक्के तुझी मी त्याला एक रुपया सुद्धा बोललो नाही दादा.
तो खोटी देत नाहीये, जे फिर्याद देतोय तो. या दोन आहे का?
शिल्लक घरामध्ये.
मग आता याचा पंचनामा करून घ्या.
त्रास नाही, आपले पैसे कोण घेऊन जाईल का?